श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. येत्या 31 मार्च 2025ला आपण सगळे स्वामी भक्त प्रगट दिन साजरी करणार आहोत. या प्रगट दिनानिमित्त अखंड स्वामी भक्तांनी 21 दिवसाची पारायणाची सेवा सुरू केलेली आहे. पण काही लोकांनी ह्या 21 दिवसामध्ये पारायण करणं शक्य होत नाही किंवा 21 पारायण करणं शक्य होत नाही, त्यांनी 11 किंवा 7 पारायण किंवा अगदी 11 दिवसांची महाराजांची किंवा दत्त महाराजांची कुठली सेवा करावी या संदर्भाची आजची माहिती आहे. सर्वप्रथम जी लोक 21 दिवसांची सेवा करत आहात किंवा 108 पारायण करत आहात तर त्यांना ही सेवा करायची गरज नाही आहे, कारण त्यांची आधीच सेवा सुरू आहे. पण हो, जी लोक 21 दिवसांची सेवा करत असताना त्यांची जर इच्छा असेल, इच्छा झाली तर बघा दत्त महाराजांची सेवा करायची तर ते करू शकतात, हरकत नाही. सर्वप्रथम 11 दिवसाची सेवा म्हणजेच किती, तर 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमेल तशी जमेल तेव्हा महाराजांची सेवा करायची आहे. बऱ्याच कमेंट आल्या की 21 पारायण करणं शक्य होत नाही तर 11 करू का, 7 करू का? हो, तुम्ही करू शकता. आता 7 पारायण करणं म्हणजे काय, तर प्रगट दिनाच्या आधी 7 दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे. 11 पारायण केलं तरी चालेल. ज्यांचे 11 पारायण आहे, महाराजांची कृपेने आपल्याकडून महाराज मोठी सेवा करून घेत आहेत. अर्थात करता करविता महाराज आहेत, आपण कोणी नाही. 11 दिवसांची सेवा करायची असेल तर अर्थात 21 ते 31मध्ये सेवा करायची आहे. सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की 21 ते 31मध्ये ज्यांचं मासिक धर्म असेल तर त्यांनी लवकर सेवेला सुरुवात करावी. त्यांनी 3-4 दिवस आधी आजपासून किंवा उद्यापासून जरी सेवा केली तर किंवा 21 मार्च ते 31 मार्चमध्ये जरी आली तर आपल्याला वाटतं की मासिक धर्म चुकून माकून तर हरकत नाही. प्रगट दिन आहे, त्या कालावधीमध्ये आपल्याकडून महाराजांना आपण म्हणतो ना गुरुदक्षिणा आहे. आज जे काही चांगलं आहे ते तुमच्यामुळे आहे. गुरुदक्षिणा म्हणून आपल्याला सेवा आपल्याला करायची आहे. तुमची जर इच्छा असेल तर संकल्प करा. मी तर म्हणते, खरं सांगू का, काही न मागता ही 11 दिवसाची फक्त महाराजांच्या नामात महाराजांच्या सेवेत तुम्ही तल्लीन व्हा. मी असं म्हटलं की तुम्हाला मागायचं नाही, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण नक्की शक्य कुठलाही संकल्प न करता फक्त ही सेवा माझ्या महाराजांसाठी आहे, जे संपूर्ण जगाचे चालनपालन करतात त्यांच्यासाठी ही माझी सेवा आहे असं जर तुम्ही मनात ठेवलं, मला माझ्या महाराजांसाठी सेवा करायची आहे तसं जर तुम्ही म्हटलात तर नक्की तुम्हाला याचं फळ मिळेल. कारण बघा, काहीही न मागता सेवा केली तर काही मागायची वेळ मिळत नाही. ज्या गोष्टी आपल्याला मनात असतात हे मिळावं जर चांगलं असेल तर हे मिळावं नक्कीच काही दिवसांनी आपल्यासमोर असतं. एवढी हे अखंड स्वामी कृपा आपल्यावर असते. तर सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. स्वामीचरित्र सारामृत 700 श्लोकी पारायण आहे. हे तुम्हाला 21 मार्च ते 31 मार्च दररोजच अजूनही महिलांचे काही प्रॉब्लेम आहे त्यांना सांगते की 1 ते 21 अध्याय पठण केल्यावर एक पारायण होतं. म्हणजेच काय, दररोज आपल्याला एक पारायण करायचं आहे. संपूर्ण 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत. लहान मुलं आहेत.
घरात वाचायला अडचणी आहेत, वाचणं शक्य होत नाही, काही नियम अटी आहेत. स्वामीचरित्र सारामृत एका बैठकीतच करायचं असतं, संकल्पयुक्त असो किंवा नसो. ज्यांना अगदी लहान बाळं आहेत, प्रत्येक वेळेस आम्हाला शक्य होत नाही, प्रत्येक वेळेस आम्हाला उठावं लागतं, काही अडचणी असतात, त्यांनी टप्प्याटप्प्यात केलं तरी चालेल. एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. मुलं झोपली की दुपारी 12 ते 12:30 त्या दरम्यान आपल्याला करायचं नाही आहे. मांडणी करायची गरज नाही. छानपैकी महाराजांच्या समोर ग्रंथ ठेवावा. पारायण वाचून झाल्यावर ग्रंथ काढून घ्यावा, आपल्या जागेवर ठेवून द्यायचा. मांडणी वगैरे करायची गरज नाही. हे खूप मोठा प्रश्न होता की मांडणी करायची गरज आहे का? मांडणी करायची गरज नाही आहे. 11 दिवस अखंड 11 माळी श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मंत्रजप करावा. महाराजांच्या समोर बसून एकाग्र चिंतेने मनन चिंतन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि आपण जेव्हा नामस्मरण करत असतो, आपला आवाज समोरचा केंद्रबिंदू लक्ष देऊन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला मन लागणार नाही, कोणाचंच लागणार नाही. अर्धी माळ झाली की हळूहळू मन लागतं. 11 माळी शक्य असेल तर त्या कराव्या. 11 दिवस 11 वेळा तारक मंत्र पठण करू शकता. ह्या 3 सेवा शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर तुम्ही एक याच्यातली केली, स्वामीचरित्र सारामृत पारायण केलं तरी हरकत नाही. खूप सुंदर सेवा. कारण बघा, स्वामीचरित्र सारामृत महाराजांचा ग्रंथ, महाराजांचा आत्मा आहे, म्हणून या अध्यायाची फलश्रुती प्रत्येक अध्यायाचे आयुष्याला वळण लावणार आहे. गुरुकृपा काय असते, गुरुसेवा काय करायची असते, हे सगळे स्वामीचरित्र सारामृत आपण करत असतो. 15व्या अध्यायामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. दरिद्री असताना सुद्धा महाराजांची अखंड त्यांनी सेवा केली. महाराजांनी त्यांना भरपूर काही दिलं. महाराज बोलले, जा आणि तुझा सुखी संसार कर. म्हणून अध्यात्मक आल्यावर संसारालाही विसरायचं असं नाही आहे, ते महाराजांनाही चालणार नाही. तुमचं जे काही कर्तव्य आहे ते तुम्हाला पार पाडणं महत्त्वाचं आहे. नंतर बाकीच्या गोष्टी येतात, त्याच्यामध्ये अध्यात्मकसुद्धा आलं. तुमचं कर्तव्य आधी महत्त्वाचं आहे. हे झालं तर आता दत्त बावरी अतिशय सुंदर आहे. तुमचा 8वा गुरु चालू असेल किंवा 12वा लागणार असेल किंवा चालू असेल, दत्तांची सेवा, महाराजांची सेवा करावी. आपलं गुरु बळ एकदम स्ट्रॉंग होतं. दररोज 11 दिवस आता जर सेवा केली तर हरकत नाही. दत्त बावरी दररोज 11 वेळा घोर कष्टम उद्धारम स्तोत्रम खूप प्रभावी आहे. तुम्हाला अचानक एक संकट आलं, कोणीतरी तुमच्यावर दादागिरी करत आहे, मारहाण करत आहे, कुणाचा तरी तुमच्यावर दबाव आहे, कुठल्या तरी कारणात चुकी नसताना अडकलेले आहेत. 51 दिवस दररोज 51 वेळा घोर कष्टम उद्धारम स्तोत्रमची सेवा जर केली तर खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. 11 दिवस घोर कष्टम उद्धारम स्तोत्रम हे गुरुचरित्राचा 14वा अध्याय, छोटासा ग्रंथ मिळतो, 18वा अध्यायाचा ग्रंथ मिळतो, त्यात तुम्हाला मिळून जाईल. या 11 दिवसामध्ये 14वा अध्याय, 18वा अध्याय दररोज वाचला तर खूप चांगला अनुभव येईल. 14वा अध्याय, 18वा अध्याय किंवा स्वामीचरित्र सारामृत दत्त सेवा करत असताना, स्वामी सेवा करत असताना 12 ते 12:30मध्ये सेवा करायची नाही आहे, बाकी तुम्ही करू शकता.
आता नियम जर तुम्ही संकल्पयुक्त दत्तबावरी असेल, अगदी संकल्पयुक्त असेल, मांसाहार वर्ज्य, स्वामीसेवा संकल्पयुक्त असो किंवा नसो, दत्तबावरी पठण करत असला, 14वा अध्याय 18वा अध्याय पठण करत असला, मांसाहार कडकडीत बंद. दुसरं, परान्य घेऊ नये, दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये. बिस्किट चॉकलेट हे खाऊ शकता, शक्यतो परान्य वर्ज्य करावं. ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असं काही नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. दत्तसेवा गुरुचरित्र पारायण नियम आहेत, ते पाळावेच लागतात. बऱ्याच कमेंट आल्या की आम्ही प्रगट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायण करू शकतो का? तर हो, एवढंच आहे की मध्ये अमावस्या येते, लक्षात घ्या. गुरुचरित्र पारायण याची सांगता अमावस्येला करू नका, सुरुवात अमावस्येला करू नका. गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर महिलांना नियम अटी पाळावे लागतात. मुळात गुरुचरित्र ग्रंथ महिलांनी वाचू नये असं आहे, पण परमपूज्य गुरुमाऊलीमुळे आपल्याला खूप मोठे भाग्य मिळालेलं आहे. आपण गुरुचरित्राचे असंख्य पारायण करू शकतो, पण हो, नियम आहेत ते तुम्हाला पाळायचेच आहेत. न पाळता पारायण करू का तुम्ही तुम्हालाच अजून दोष लावून घेत आहेत. दत्तकृपा, दत्त महाराजांचे काही बंधनं असतात, सेवेचे काही बंधनं असतात, तर ते तुम्हाला पाळावेच लागतात, तेवढं महत्त्वाचं आहे. आता जर तुम्ही पारायणला बसले आहात, तुम्ही अमावस्येच्या आधी करू शकता, हरकत नाही. जेव्हा मनात येईल तेव्हा गुरुचरित्र पारायण करू शकता, पण नियम अटी पाळावे. कोणीतरी काहीतरी सांगत आहे, मी नियम नाही पाळले, त्याचे चांगले कर्म असेल तर आपल्याला नियम अटी पाळाव्या. ॲटलिस्ट गुरुचरित्र पारायण नियम अटी शक्य असेल तर तसंच करावं, नाहीतर श्री स्वामी समर्थ अर्थात स्वामी पुण्यतिथी आलेली आहे आपल्याला, अर्थात सप्ताह काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता ज्यांना शक्य नाही झालं त्यांनी सप्ताह काळात स्वामी पुण्यतिथी जोरदार सगळे मिळून गुरुचरित्र पारायण करणार आहोत. सेवेबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे, नियम अटी काय आहेत सांगितले आहेत, तर मांडणी करायची गरज नाही आहे. ज्यांचे 21 दिवसाची सेवा चालू आहे त्यांनी या 11 दिवसामध्ये दत्तबावरी किंवा गुरुचरित्राचा 14वा अध्याय 18वा अध्याय पठण केला तरी चालेल. तुमची इच्छा असेल तर. ज्यांचे चालू आहे त्यांनी चालू ठेवावं. 11 दिवस 7 दिवस सेवा करायची आहे. संपूर्ण पारायण आम्हाला शक्य होत नाही, तर अशा वेळी काय करू शकता, तर दररोज तुम्ही 7-7 अध्याय पठण करू शकता. म्हणजेच काय, तर 7-7 अध्याय पठण केले तर 3 दिवसामध्ये एक पारायण होईल. जेवढी जास्त पारायण करता येईल तेवढे जास्त पारायण करायचे आहे. तुम्ही कितीही अडचणीत, लग्न जमत नाही, मुलं बाळं होत नाहीत, खूप अडचणी आहेत, मी कुठली सेवा करू शकते, आता फक्त तुम्ही मन शांत ठेवा. जे काही अडचण संकट आलेले आहे तर 5-10 मिनटं बाजूला ठेवा. महाराजांच्या समोर संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर महाराजांसमोर जाऊन नारळ खडीसाखर ठेवावी, त्यांना विनंती करावी, महाराज माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या. करता करविता महाराज आपण कोणी नाही, कोणाकडून किती सेवा करून घ्यायची आहे हे सुद्धा महाराजांना हे हे सुद्धा महाराजच ठरवतात. ही प्रार्थना करून झाल्यावर तुम्ही फक्त म्हणायचं आहे, महाराज माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या. दररोज अडचणी सांगत बसायच्या नाहीत. तुमचं काम काय आहे? सेवा करणं. त्या सेवेचा मेवा करणं हे महाराजांचं काम आहे. सगळं जर तुम्हीच करत बसला तर महाराजांनी काय करावं? अडचणी आल्या आहेत, समस्या आलेल्या आहेत, हे आपले कर्म आहेत बस. कर्माशिवाय काहीच नाही आहे. आता मी खूप चांगली आहे, मागच्या जन्मी माझ्याकडून काय घडलेलं आहे. आपण जेव्हा भागवत पारायण करतो तेच सांगत असतात की तुमचा जन्म कर्म फेडण्यासाठी झालेला आहे किंवा संक्रमणातून बाहेर पडण्यासाठी आपण काहीतरी आपण देवाचं देणं लागतो, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. हा जो खडतर प्रवास आहे आयुष्यात कोणाचंही सरळ नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत, काळजी करू नका. तुमचं काम आहे महाराजांसमोर शरण गेलात बस. सेवा करताना मनात विचार, काय सेवा करू? तुमच्याकडे उत्तर आहे, सेवा करा. अडचण येतात, आळस येतो, झोप येते, काय करू? काहीच करू नका, सेवा करा. तुम्ही जर 2 पावलं टाकले तर महाराज 10 पावलं तुमच्याकडे येतात. आपल्याला ते 2 पावलं टाकायचीच नाहीत. आपलं असं माझ्याकडून होतच नाही, झोप येते, आळस येते, सगळ्यांच्याच बाबतीत घडतं. तेव्हा त्या गोष्टी येतात, आळस येतो, झोप येते, तेव्हा त्या गोष्टीला थारा द्यायचा नाही. स्वामी चरित्र सारामृत प्रत्येक अध्यायात आठवतं की आता स्वामी चरित्र सारामृत पठण केलं तर प्रत्येक अध्याय वाचायच्या आधीच आपल्याला कळतं, कारण आपलं तेवढं वाचन झालेलं आहे. त्या घटनेमध्ये आपण जेव्हा आपण इतके भाग्यवान आहोत, कदाचित अक्कलकोटमध्ये महाराज होते, आपण कुठल्या ना कुठल्या रूपात महाराजांच्या सानिध्यात होतो, म्हणून आपल्याकडनं आजही स्वामी सेवा घडते, महाराज करून घेतात. ती गोष्ट आठवण महाराजांचं मनन चिंतन करावं. त्या झोपेला थारा द्यायचा नाही आहे. आली तर आली झोप, लक्ष देऊ नका, वाचत राहा. एकदा येईल, दोनदा येईल, नंतर निघून जाईल. तुम्हाला महाराजांकडे एक पाऊल यावंच लागेल. तुमचं आणि महाराजांचं अंतर खूप मोठं आहे. तुम्हाला असं वाटतं की किती जवळ आहे, मी स्वामींच्या किती जवळ आहे. नाही, कर्म आपल्याला खूप लांब खेचले जातात. आपण म्हणतो की ताई जेवढे सेवा वाढवतो तेवढे अडचणी वाढतात का? तुमचे जे कर्म आहेत महाराजांपर्यंत नेऊन देत नाही, ते लांब फेकतात. म्हणजेच काय, तर अडचणी येणं. खूप सेवा वाढवा. एकच ऑप्शन आहे की आज अडचणी आहेत तर उद्या जातील. ही दिवस तसेच राहत नाहीत मैत्रिणींनो, कधी ना कधी कधी ना कधी चांगली वेळ आपल्यासोबत येणार आहे. तेव्हा तुम्ही गर्वाने सांगाल की माझ्यावर इतकी अडचणी होत्या, इतके संकट होते, पण सेवा सोडली नाही, आजही माझे सगळं चांगलं आहे. तुम्ही लोकांना प्राऊडनी सांगाल की अडचणी संकट आले तर सेवा सोडू नका. प्रत्येक अडचणीवर हा ग्रंथ औषधासारखा काम करतो. हातात तरी घ्या, पारायण तरी करा. त्याचबरोबर तुमचे कर्म चांगलं असणं महत्त्वाचे आहेत. काय कायांचे इतकं भाग्य आहेत की 11 गुरुवार करायला गेले तर 5व्या गुरुवारमध्येच काम झालं. तुमचे कर्म इतके चांगले होते की महाराजांनी त्याचं फळ तुम्हाला लवकर दिलं. जोपर्यंत तुमची सेवा वाढत नाही तोपर्यंत तुम्हीही त्यातून बाहेर पडत नाही. तर आपल्याला या पद्धतीने सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.